अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या खास व्हिडिओमध्ये. अ, तर आजचा विषय असा की मध्यपूर्वेत आता एक नवीन युद्ध पेटलं आहे इस्रायल आणि iran यांच्यात. तर बारा जून दोन हजार पंचवीस रोजी इस्रायलने इराणवर हल्ला केला आणि आता दोन्ही देश एकमेकांवर क्षेपणास्त्राचा मारा करतायत. तर हा संघर्ष कसा सुरू झाला, कोण जिंकेल आणि याचा परिणाम आपल्या जगावर काय होईल, हे सगळं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. चला सुरुवात करूया. तर iran आणि इस्रायल यांच्यातलं जे युद्ध आहे, तर यांच्यातील तणाव, या दोघांमधील या दोघां देशांमधील तणाव हा काही नवीन नाही. तर या युद्धाची सुरुवात एकोणीसशे एकोणऐंशीच्या इराणी क्रांतीनंतर इराणने इस्रायल विरोधात भूमिका घेतली होती आणि इराणने hezbollah आणि हमाससारख्या गटांना पाठिंबा दिला, ज्यांनी इस्रायलवर त्यावेळेस हल्ले केले. दुसरीकडे इस्रायलने इराणच्या अण्वस्त्र कार्यक्रमाला धोका मानला. गेल्या काही वर्षात इस्रायलनं इराणच्या अण्वस्त्राची हत्या आणि सायबर हल्ले केले, तर इराणने ड्रोन आणि क्षेपणास्त्र हल्ल्यांनी इराणला प्रत्युत्तर दिलं. तर सात सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी हमासच्या हल्ल्याने हा तणाव आणखी वाढला आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये आपण थेट युद्ध पाहतोय. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, iran आणि इस्रायल यांच्यातील हा संघर्ष इतका का जटिल आहे? कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की सांगा. तर बारा जून दोन हजार पंचवीस रोजी इस्रायलने इराणच्या नतांज अण्वस्त्र सुविधेवर हल्ला केला. या हल्ल्यात इराणचे सहा वरिष्ठ कमांडर आणि अणुशास्त्रज्ञ मारले गेले. इस्रायलच्या पंतप्रधान बेंजामिन netanyahu त्यावेळेस म्हणाले, हा हल्ला इराणच्या अण्वस्त्र धोक्याला संपवण्यासाठी आहे. इराणने लगेच प्रत्युत्तर दिलं. त्यांनी तेल अवीववर शंभरहून अधिक क्षेपणास्त्र डागली, ज्यामुळे सहा जण ठार आणि शंभर जण जखमी झाले. तर इराणचा सर्वोच्च नेते आयतोल्ला खोमेनी हे म्हणाले की इस्रायलला आम्ही सोडणार नाही. इस्रायलकडे आयर्न डोमसारखी अत्याधुनिक हवाई संरक्षण यंत्रणा आहे, जी नव्वद टक्के जे क्षेपणास्त्र आहे ती रोखते. तर दुसरीकडे इराणकडे हजारो बॅलिस्टिक क्षेपणास्त्र मिसाईल्स आहेत, पण त्यांची अचूकता इस्रायलपेक्षा कमी आहे. तर इस्रायलला अमेरिकेचा पाठिंबा आहे, तर इराणला रशिया आणि चीनकडून मदत मिळते, पण भौगोलिक अंतरामुळे थेट लढाई करणं खूप कठीण आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, इस्रायल तंत्रज्ञानाची ताकद किंवा इराणची क्षेपणास्त्राची संख्या या दोघांपैकी कोण वरचं ठरेल?
तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आता या युद्धात फक्त इस्रायल आणि इराणच नाही तर मोठ्या शक्तींचाही सहभाग आहे. अमेरिकेने इराणच्या क्षेपणास्त्रांना रोखण्यासाठी इस्रायलला मदत केली. ट्रम्प दादा म्हणाले, इराणने अण्वस्त्र बनवू नये, नाहीतर परिणाम भोगावे लागतील. रशियाने इराणला एस फोर हंड्रेड यंत्रणा देण्याची तयारी सुद्धा दर्शवली आहे. तर ती चीन इराणला मिसाईल तंत्रज्ञान पुरवतो. भारताने तटस्थ भूमिका घेतली, पण इस्रायलसोबतचे त्यांचे संबंध आणि इराणकडून होणारी तेल आयात यामुळे भारताची भूमिका खूप महत्त्वाची आहे. तर जर हे युद्ध पसरलं तर अमेरिका आणि रशिया थेट आमनेसामने येऊ शकतात. याचा अर्थ काय? तर याचा अर्थ एकच आपण समजू शकतो, तिसरं महायुद्ध की शांतता करार. तुम्ही काय म्हणतात? तुमचं मत काय आहे? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता हा प्रश्न प्रत्येकाचा मनात आहे की या दोन देशांमध्ये, इस्रायलमध्ये आणि इराणमध्ये युद्ध लागलं तर कोण जिंकेल? तज्ज्ञांचं मत किंवा जेवढं पण ॲनालिसिस आहे याच्यानुसार जर आपण गेलो तर इस्रायल तंत्रज्ञानाची ताकद आणि अमेरिकेचा पाठिंबा यामुळे त्यांचा विजय होण्याची शक्यता जास्त आहे. पण इराणकडे ही कमी ताकद नाही. त्यांचे क्षेपणास्त्र आणि ड्रोन युद्धाला दीर्घकाळ चालू शकतात. जर इराणने अण्वस्त्र बनवलं तर युद्धाचा स्वरूप बदलू शकतो, पण सध्या इस्रायलकडे अण्वस्त्र असण्याची शक्यता खूप कमी आहे. इराणच्या प्रॉक्सी गटांना इस्रायलने कमकुवत केलंय. Hezbollah आणि हौती यांची ताकद कमी झाली. पण जर युद्ध लांबलं तर दोन्ही देशांचं नुकसान होईल आणि मध्यपूर्वेत अस्थिरता वाढेल. तुम्हाला काय वाटतं, इस्रायल जिंकेल की iran, की युद्ध शांततेने किंवा शांतता वार्ता होईल? तुमचं मत मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, जर हे युद्ध झालंच तर या युद्धाचा परिणाम आपल्या देशावर किंवा जगावर कसा होईल? तर चार्ट्स किंवा विमान वाहतूक बंद झाली. या युद्धाचा परिणाम फक्त इस्रायल आणि इराणपुरता मर्यादित नाही. तेलाच्या किमती तुम्ही बघताय की गगनाला भिडल्या आहेत आणि पूर्वे मध्य पूर्वेतील विमान वाहतूकसुद्धा ठप्प झाली आहे. भारतात भारतासारख्या देशांना तेल आयाताचा जो आहे तो फटका बसू शकतो. जर युद्ध पसरलंच तर जागतिक अर्थव्यवस्थेला धोका आहे. संयुक्त राष्ट्राने दोन्ही देशांना संयम बाळगण्याचं आवाहन सुद्धा केलं आहे, पण युद्ध थांबण्याची चिन्ह सध्या तरी मला दिसत नाही. कारण ज्या प्रकारे आपण बघतोय न्यूज चॅनल्स किंवा तिथनं जेवढे आपल्याला बातम्या दिसत आहे तर याच्यावरून सांगू शकत नाही की युद्ध एवढ्या लवकर थांबेल. तर हा प्रश्न विचार करायला लावणार आहे, जर हे युद्ध थांबलं नाही तर आपल्या आयुष्यावर काय परिणाम होईल? तेलाच्या किमती, महागाई आणि जागतिक शांतता सगळं धोक्यात येईल. मित्रांनो, इस्रायल आणि iran यांच्यातील हे युद्ध केवळ दोन देशांपुरतं नाही, तर याचा परिणाम संपूर्ण जगावर होऊ शकतो.
कोण जिंकेल हे सांगणं तर कठीण आहे, पण एक गोष्ट नक्की, युद्धात कोणाचंही भलं होत नाही. शांतता हाच खरा मार्ग आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये मला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटू एक नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.